आमी चे वा मस्त किती छान ए बघा तुमच्या सगळ्यांचे त्रिकोण किती वेगवेगळ्या रंगाचे आहेत आणि वेगळ्या प्रकारचे सुद्धा आहेत चला अपने आता हे त्रिकोण घेऊन ना आपण एक गंमत करूया हम्म आता तुमच्याकडे जे कापलेले त्रिकोण आहेत की नाही ते हातात घ्या आणि त्याचं नीट निरीक्षण करा आता मला त्याचा प्रकार सांगता येईल का ताई माझं लघु त्रिकोण आहे ताई मी दोन त्रिकोण आणलेत एक विषमभूज त्रिकोण आणि एक समद्विभुज त्रिकोण माझा समभूज त्रिकोण आहे मला वाटतं माझा विशाल कोण त्रिकोण आहे माझा काटकोन त्रिकोण आहे काट अरे वा तुम्ही सगळ्यांनी किती छान प्रयत्न केलाय आता या त्रिकोणांच्या बाजू आपण बघूया हा चालेल चाले। चला आता तुमच्या कंपास पेटीमधली पट्टी घ्या आणि तुमच्या त्रिकोणांच्या तीनही बाजू मोजा आपण आता प्रत्येकाच्या त्रिकोणाच्या तीन बाजूंची नोंद करूया हो चालेल तु तु कर हो, आणि आता सगळ्यांच्या नोंदी तू तुझ्या वहीत कर हो आणि आपण बाजूंना ए बी सी असं म्हणूया हो चालेल माझी तिन्ही माप आहेत तीन तीन पूर्णांक पाच आणि चार माझ्या त्रिकोणाच्या बाजू सहा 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 आहे माझी एक बाजू आठ एक बाजू सहा आणि एक बाजू तीन पहिला त्रिकोण पाच तीन आणि चार दुसऱ्या त्रिकोणाची माप पाच पूर्णांक पाच पाच पूर्णांक पाच चार पूर्णांक आठ माझी एक बाजू सहा दुसरी बाजू दहा आणि तिसरी बाजू आठ आणि आता मला सांग तुझ्या त्रिकोणामधली सगळ्यात मोठ्या बाजूची लांबी किती आहे आता इतर दोन बाजूंच्या लांबीची बेरीज करून सांग बरं हो तीन अधिक तीन पूर्णांक पाच बरोबर सहा पूर्णांक पाच ठीक आहे आता तीन बाजूंपैकी कोणत्याही दोन बाजू लक्षात घ्यायच्या हा आणि त्यांची बेरीज करायची अनय कर बरं आता त्याच वेळी एकटी राहिलेल्या बाजूची लांबी सांग बरं म्हणजे तीन पूर्णांक पाच अधिक चार बरोबर सात पूर्णांक पाच याची उरलेली तिसरी बाजू आली तीन पण मी अजून दुसऱ्या पद्धतीने केलं तीन अधिक चार बरोबर सात त्याची उरलेली तिसरी बाजू आली तीन पूर्णांक पाच छान चला आता मेधा प्राची तुम्ही पण तुमच्या त्रिकोणांच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज करा आणि सांगा बरं माझ्या त्रिकोणाच्या बाजू सहा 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 आहे माझ्या त्रिकोणाच्या बाजू सहा दहा आणि आठ आहेत आता यातल्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज कर आणि त्याच वेळी शिल्लक राहिलेली बाजू सहा अधिक सहा बरोबर बारा तिसरी बाजू उरली सहा सहा अधिक दहा बरोबर सोळा म्हणजे तिसरी बाजू आली आठ दहा अधिक आठ बरोबर अठरा म्हणजे तिसरी बाजू आली सहा सहा अधिक आठ बरोबर चौदा म्हणजे तिसरी बाजू आली दहा मी दा तू एकच जोडी घेतली आहेस आणखी दोन जोड्या बरं ताई माझ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू सहाच आहेत कोणत्याही दोन बाजूंची बेरीज बाराच येते प्राची आता तुझ्या नोंदी वाच बरं तीन बाजूंपैकी वेगवेगळ्या दोन बाजूंच्या जोड्या घेऊन मी नोंदी केल्या आहेत त्या दोन बाजूंची बेरीज तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी येते अरे वा छान निरीक्षण आहे तुझं चल आता सिया रमेश तुम्ही पण या तिघांसारखंच बाजूंच्या जोड्या निवडून काय नोंदी मिळत आहेत ते लिहून काढा हो चालेल ताई रमेश तू दोन त्रिकोण आणलेस ना तू दोन्ही बाजूंची बेरीज कर हो ताई करतो माझ्या त्रिकोणाच्या बाजू आठ सहा आणि तीन सहा अधिक तीन नऊ म्हणजेच तिसरी बाजू आली आठ आठ अधिक सहा म्हणजेच चौदा तिसरी बाजू आली तीन आणि आठ अधिक तीन बरोबर अकरा तिसरी बाजू आली सहा पहिला त्रिकोण पाच तीन आणि चार आता मी यांची बेरीज करतो पाच अधिक तीन बरोबर आठ तिसरी बाजू आली चार पाच अधिक चार बरोबर नऊ तिसरी बाजू आली तीन चार अधिक तीन बरोबर सात तिसरी बाजू आली पाच ह्याची बाजू आली पाच पूर्णांक पाच पाच पूर्णांक पाच आणि चार पूर्णांक आठ आता यांची बेरीज पाच पूर्णांक पाच अधिक पाच पूर्णांक पाच बरोबर अकरा तिसरी बाजू आली चार पूर्णांक आठ पाच पूर्णांक पाच अधिक चार पूर्णांक आठ बरोबर दहा पूर्णांक तीन तिसरी बाजू आली पाच पूर्णांक पाच पाच पूर्णांक पाच अधिक पाच पूर्णांक पाच बरोबर अकरा बाजू चार पूर्णांक आठ आली बरोबर बघा किती छान जमलंय तुम्हाला सगळ्यांना आता या सगळ्यातून तुम्ही काय शिकलात सांगा बरं आमच्या सगळ्यांच्या त्रिकोणाचा प्रकार वेगवेगळा होता बरोबर तरीही कुठल्याही त्रिकोणाच्या दोन बाजूंची बेरीज तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त आली बघा किती छान जमलं तुम्हाला आता या सगळ्याचा उपयोग तुम्ही कसा आणि कुठे कराल याचाही विचार करा बर आपण काय शिकलो कोणत्याही त्रिकोणाच्या दोन बाजूची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी असते स्वाध्याय अठरा सेंटीमीटर सात सेंटीमीटर सहा सेंटीमीटर अशा त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्या असता असा त्रिकोण काढता येईल का ते ठरवा आणि रचना करा आठ सेंटीमीटर सहा सेंटीमीटर दहा सेंटीमीटर अशा बाजू असलेला त्रिकोण काढता येईल का ते ठरवा आणि रचना करा